फेब्रुवारी मार्च 2025च्या इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल आज घोषित करण्यात आलेला आहे. सोलापूरसाठी एकूण 54,875 विद्यार्थ्यांनी प्रवेश अर्ज भरलेले होते. त्यापैकी 54,353 विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेला प्रविष्ट होते आणि पैकी 48,168 एवढे विद्यार्थी उत्तीर्ण झाले. मुला मुलींचं प्रमाण बघितलं तर 30,574 मुलींनी फॉर्म भरले होते मुलांनी आणि 24,301 मुलींनी फॉर्म भरले होते. पैकी उत्तीर्णचं प्रमाण आहे मुलं 25,641 आणि मुली 22,527. उत्तीर्ण टक्केवारी आहे 88.62. मागच्या वर्षाच्या तुलनेने जर आपण विचार केला तर मागच्या म्हणजे मार्च 2024चा निकाल होता तो 93% आणि यावेळेसचा निकाल आहे 88.62. थोडासा निकाल कमी झाल्यासारखं आपल्याला वाटत असेल, परंतु यावर्षी आपण ज्या पद्धतीनं कॉपीमुक्त अभियान माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्य कार्यकारी महोदय यांच्या नेतृत्वाखाली राबवलेलं होतं, अगदी आपण झूम लाईव्ह आणि काही संवेदनशील केंद्रांवर आपण व्हिडिओग्राफी पण केलेली होती. केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक पण आपण या केंद्रातून त्या केंद्रामध्ये बदललेले होते. तर त्याचा हा परिणाम आहे. आपण अधिक पारदर्शकतेकडं आणि विद्यार्थ्यांना एका प्रामाणिक वातावरणात नेऊन त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नाचीही सुरुवात आहे. सगळ्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मी शिक्षणाधिकारी या नात्यानं शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्याला माहिती आहे की इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थी इयत्ता 11वीला ॲडमिशन्स घेतात आणि राज्यभरामध्ये काही निवडक जिल्ह्यामध्ये ऑनलाईन पद्धतीनं हे प्रवेश ॲडमिशन्स दिली जात होती. परंतु यावर्षी आपण सोलापूर जिल्ह्यातही 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 11वीमध्ये प्रवेश हे ऑनलाईन पद्धतीनेच देणार आहोत. आणि जवळपास आपल्या जिल्ह्यामध्ये 205 कनिष्ठ महाविद्यालय आहेत आणि ते सगळे ह्या ऑनलाईन सिस्टीममध्ये सामील होतील. सध्या आम्ही या कनिष्ठ महाविद्यालयातील प्राचार्य, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना या ऑनलाईन पद्धतीमध्ये कशा पद्धतीने सामील व्हायचं आहे याचं प्रशिक्षण आणि मार्गदर्शन देत आहोत. परंतु 10वीचा निकाल लागल्यानंतर जेव्हा अधिकृतरित्या आपल्याला नोटिफिकेशन मिळेल, आपण ऑनलाईनची प्रोसिजर सुरू करत आहोत.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.